ठाणेकरांसाठी मोठी बातमी समोर येते. ठाणे शहरातील पहिली मेट्रो ट्रेन ट्रायल रनसाठी सज्ज झाली आहे. येत्या सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ट्रायल रन होणार असल्याचं म्हटलं जात आहे. ट्रायल रन नंतर मेट्रो लवकरच ठाणेकरांच्या सेवेत धावणार आहे. त्यामुळे ठाणेकरांना मोठा फायदा होईल. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे मेट्रो प्रकल्पातील 10.5 किलोमीटरच्या पहिल्या फेजचं ट्रायल रन सोमवारी होणार आहे. या ट्रायल रनसाठी मुख्यमंत्री फडणवीस उपस्थित राहणार आहेत. ठाण्यातील मेट्रो मार्गिका 4 मधील 10 स्थानकांवर ट्रायल रन होणार आहे. सप्टेंबर महिन्यात ट्रायल रन करण्यासाठी MMRDAनं तयारी केली होती. मेट्रो लाईन 4 मेट्रो रेल्वे स्टेशनच युद्धपातळीवर काम सुरू आहे. 25 ऑगस्ट रोजी मेट्रो ट्रेनचे काही डबे स्टेशनवर मेट्रो मार्गिका 4 4 अ या मार्गिकेवर ठेवण्यात आले होते. हा उन्नत मार्ग असल्यानं क्रेनच्या मदतीनं मेट्रो डबे ट्रॅकवर ठेवण्यात आले. आता नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ठाणे मेट्रो ट्रेनचं ट्रायल रन होणार आहे. वाहतूक कोंडीमुक्त ठाणे शहर करण्याच्या दृष्टीनं मेट्रो लवकरच सुरू केली जाणार आहे. ठाण्यामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस वाढतोय. हा प्रश्न सर्वसामान्यांसाठी डोकेदुखी ठरलाय. ठाण्यामध्ये मेट्रो रेल्वे सुरू झाल्यानं वाहनांची संख्या कमी होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. ठाणे मेट्रो प्रकल्पामुळे ठाणे आणि आसपासच्या परिसरात वाहतूक कोंडीचा प्रश्न काही अंशानं सुटेल अशी अपेक्षा वर्तवली जाते.